काय मग
काय मग संपत, खुश ना?
अगं आई, विषयच नाही, एकदम निवांत बघ.
अहो निवांत काय म्हणताय, आता तर कामं सुरू करायची आहेत आपल्याला. अजून पत्रिका छापायच्या आहेत, नातेवाईकांची लिस्ट बनवायची आहे, निलांबरी अगं आपल्याला रिटर्न गिफ्ट काय द्यायचं त्याचाही विचार करायचा आहे, आहेर करायचा आहे आणि हळदीची तयारी तर जोरदारच व्हायला हवी. शिवाय पूर्वीच्या साड्या सुद्धा अजून निवडायच्या आहेत. मला काही कळतच नाही बाई अजून किती आणि कशी कामं करायची आहेत. काय होणार आहे निलांबरी?
आई बोलली.
झालं, बसली डोकं धरणं.
तुम्ही का टेन्शन घेताय? आपण सगळे मिळून करू तर काम.
हा, मी काय म्हणतो, आपण एक काम करूया, सगळे डिपार्टमेंट आपण आपापसात वाटून घेऊ म्हणजे बरोबर.
बरोबर.
चालेल. आणि मी काय म्हणते, सिंचू आणि मी आम्ही शॉपिंगला होतो.
हा
ठीक आहे.
आजी बोलली
पप्पा, सासवडमध्येच लग्न करायचं की डेस्टिनेशन वेडिंग करायचं?
हा सर, आजी.
हा, ठीक आहे.
मॅनेजमेंटचं मी बघतो. पप्पा, लग्न सासवडलाच करायचं की डेस्टिनेशन वेडिंग करायचं?
तर ते तर आपण ठरवूच, पण त्याआधी या तारखांना गुणाजीला कळवा, म्हणजे ते कामं करायला मोकळे. लग्न असं सुवर्ण करायचं ना,
काय? ओके.
जोरदार बाहेर उडून देऊ.
थांबा पप्पा,
होय.
मला सांगायचं आहे तुम्हाला.
ते राहू दे, आधी मला तुला एक महत्वाचं सांगायचं.
नाही पप्पा, मला जे सांगायचं ते ते आजच सांगितलं पाहिजे.
अरे पण ते काय म्हणतात ते ऐक तर.
आई, आधी माझं ऐका ना तुम्ही सगळे.
सिद्धू बाळा, अरे मोठ्यांचं ऐकावं.
आजी बोलली सिद्धू.
सांग रे संपत आहे.
ठीक आहे,
काय?
त्या तुझ्या लग्नाच्या तारखा आहे, त्यातली एक तारीख लवकरात लवकर निवड, म्हणजे आम्ही कामाला मोकळे.
लवकर लवकर शो होणार.
अरे लवकरच हो, डोक्यावर अक्षता पडणार आहे.
बोला रोलिंग. काय?
त्याच्याकडे बघायला.